Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात धार्मिक रंगांच्या खेळाने नवे वादळ उभे राहिले आहे. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या नेत्यांनी हिरवा रंग पसरवण्याच्या विधानांनी देशभरात खळबळ उडवली आहे. मुंब्रातील नवनिर्वाचित नगरसेविका सहर शेख यांच्या संपूर्ण मुंब्रा हिरवा करू या इशाऱ्याने सुरू झालेला हा वाद आता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या संपूर्ण महाराष्ट्र हिरवा करू या घोषणेने नव्या उंचीवर पोहोचला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही चिथावणीखोर भाषणे भाजपाला लाभदायक ठरू शकतात, तर हिरव्या रंगाच्या वक्तव्याने भारतीय जनता पक्षाच्या भगव्या लाटेला बळ मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंब्रा भागात एआयएमआयएमच्या नगरसेविका सहर शेख यांनी विजयानंतर केलेले विधान हे केवळ उत्साही वक्तव्य नव्हते, तर ते धार्मिक ध्रुवीकरणाचे साधन ठरले आहे. संपूर्ण मुंब्रा हिरवा करू असे म्हणत त्यांनी पक्षाच्या ध्वजाचा उल्लेख केला, पण हे विधान मुस्लिम प्राबल्याच्या अर्थाने घेतले गेले. यामुळे देशभरात सोशल मीडियावर प्रतिक्रिया उमटल्या, ज्यात पाकिस्तानशी जोडून मुस्लिम विरोधी भावना भडकल्या. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी यावर पोलिसात तक्रार दाखल केली, ज्यामुळे शेख यांना नोटीस मिळाली आणि त्यांनी माफीही मागितली. मात्र अशा विधानांमुळे अल्पसंख्याक समुदायाच्या राजकीय सक्षमीकरणाच्या नावाखाली समाजात फूट पडते, ज्याचा फायदा बहुसंख्याकवादी पक्षांना होतो. एआयएमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी सहर शेख यांच्या समर्थनात पुढे येत मुंब्रा नव्हे, संपूर्ण महाराष्ट्र हिरवा करू अशी घोषणा केली.
उसके स्टेटमेंट से हम कतई किनारा नहीं कर रहे हैं, बिल्कुल नहीं कर रहे हैं. हम पूरी तरह से, पूरी मजबूती के साथ मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन एक बार फिर से कहकर जा रहे हैं कि सिर्फ मुंब्रा की क्या बात कर रहे हैं तुम, आने वाले वक्त के अंदर हम महाराष्ट्र के अंदर हम अच्छा खासा हरे रंग को फैलाएंगे. ये सुनिए, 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 ये प्रेस कॉन्फ्रेंस है, इसमें आप कोई भाषण नहीं दे रहे, हाँ? ये सुनिए, ये देवेंद्र फडणवीस की फोटो है. ये सुनिए, ये हटाओ उनको. ये देवेंद्र फडणवीस की फोटो है, औरंगाबाद के अंदर हर चौराहे के ऊपर लगाई गई है. क्या लिखा है उसके ऊपर? छत्रपती संभाजीनगरने भगव्याची शान राखली. तुमच्यासाठी भगव्याची शान राखली आणि आमची मुली जेव्हा हे म्हणतं की नाही, आम्ही हिरवा रंग मुंब्रामध्ये हे करणार आहे, तर इतकं वाईट कि उसके ऊपर आप है तो डराने धमकाने, नोटिस इश्यू करने की बात कर रहे हैं करके. अब मैं आपके जरिए ये तोतले को बोल रहा हूं कि तुमने इस बच्ची के, छोटी बच्ची है, पहली मर्तबा जीत कर आई है, उसका जोश है, हाँ?
लेकिन मैं अगर बोल के जा रहा हूं, अब तुझे चैलेंज कर रहा हूं मैं, हाँ, कि मेरे खिलाफ तू क्या कार्रवाई कर सकता है, क्योंकि कायदे कानून हमको भी अच्छी तरीके से समझ में आते हैं।
हे विधान थेट भाजपाला इशारा असून ते चिथावणीखोर असल्याचं मत व्यक्त होत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असे विधान केल्यानं सेक्युलर पक्षांचे धाबे आता दणाणले आहेत. निवडणुकांमध्ये ग्रामीण मतदार विकास आणि स्थानिक मुद्द्यांवर केंद्रित असतो. तरीही धार्मिक रंग भरणे हे कशाचे द्योतक असू शकते, हे लक्षात येण्याइतपत आजचा मतदार भोळा राहिलेला नाही. महाराष्ट्र हिरवा करू अशा निरर्थक घोषणांमुळे मुस्लिम मतदार एकत्र होऊ शकतात, पण बहुसंख्याक हिंदू मतदारांचा लोंढा भाजपाकडे ढकलला जातो यात शंका नाही. महाराष्ट्रात यापूर्वीही अशा ध्रुवीकरणाने भाजपाला निवडणुकीत लाभ मिळाला आहे. AIMIMची रणनीती अल्पसंख्याकांना एकत्र करण्याऐवजी बहुसंख्याकांना एकत्रित करते, ज्यामुळे ग्रामीण निवडणुकांमध्ये भाजपाचा दणदणीत विजय होऊ शकतो. अशा प्रकारची विधाने राजकीय अपरिपक्वता दर्शवतात आणि समाजात असुरक्षितता निर्माण करतात, असे काही राजकीय विश्लेषकांचे मत आहे. शेवटी AIMIMच्या नेत्यांची ही भाषणे केवळ निवडणूक स्टंट वाटतात, पण ते दीर्घकालीन नुकसान करू शकतात. महाराष्ट्रात हिरवा विस्तार करण्याऐवजी हे भगव्या विजयाचे आमंत्रण ठरू शकते. राजकारणात भावनिक खेळ खेळणे सोपे असते, पण त्याचे परिणाम समाजाला भोगावे लागतात, हे मतदारांनी विसरू नये, हेच या निमित्तानं सांगावंसं वाटतं.